कोणाला जर हा व्हिडिओ खोटा वाटत असेल किंवा व्ह्यूजसाठी असा व्हिडिओ बनवतात असं वाटत असेल तर त्यांनी इंटरनेटवरती एकदा दिल्ली हौज काजी क्राइम हे सर्च करून बघावे किंवा दिल्लीमध्ये हौज काजी पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार दाखल झालेली असून ते चौकशी करून आपली पुष्टी करून घ्यावी. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे दिल्लीच्या हौज काजी परिसरामध्ये घडलेली. एक महिला, तिचा पती, तिची मुलगी आणि मुलगा असे चौघेजण हौज काजी परिसरामध्ये राहतात. या महिलेचा पती निवृत्त सरकारी कर्मचारी आहे, तर या महिलेच्या मुलीचे विवाह झालेला असून तिचे सासर त्यांच्याच परिसरात अगदी जवळ आहे. सतरा जुलैच्या दिवशी ही महिला, तिचा पती आणि मुलगी हजसाठी धार्मिक यात्रेसाठी गेल्या. हे तिघे सौदी अरेबियाला गेले असता तिच्या मुलाला त्या महिलेबद्दल संशय येऊ लागला. त्या मुलाला वाटायला लागले की तो स्वतः लहान असल्यापासून त्याच्या आईचे विवाहबाह्य संबंध होते. त्याची बहीण लहान असताना त्याची आई दुसऱ्या पुरुषाला भेटण्यासाठी जायची आणि जेव्हा त्याचे वडील कामानिमित्त बाहेर असायचे तेव्हा त्याची आई तिच्या प्रियकराला भेटण्यासाठी घरी बोलावून घेत असत. असा संशय त्या मुलाला स्वतःच्या आईबद्दल बळावला आणि त्याने हे हजसाठी गेलेले असताना आठ दिवस झाल्यानंतर स्वतः त्या मुलाने त्याच्या वडिलांना कॉल केला आणि त्यांना सांगितले की तुम्ही लवकरात लवकर दिल्लीला परत निघून या आणि आईला घटस्फोट द्या. मुलगा असं म्हणतोय म्हटल्यावर बापाला देखील समजत नव्हते की नक्की काय झाले. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ती महिला, तिचा पती आणि मुलगी त्यांच्या घरी दिल्लीला परतले. जसं त्या मुलाने आईला बघितले तसा त्याला आणखी राग आला आणि त्या मुलाने त्या आईला प्रचंड मारहाण केली. मुलाच्या मारहाणीला घाबरून ही महिला तिच्या विवाहित असलेल्या मुलीच्या सासरी गेली आणि तिथे काही दिवस राहिली. अकरा ऑगस्टचा दिवस उजाडला. त्या महिलेला वाटले की आता कदाचित मुलाचा राग शांत झाला असेल, आता तो मला तसं काही करणार नाही. त्यावरती अकरा ऑगस्ट रोजी ही महिला परत तिच्या स्वतःच्या घरी गेली आणि त्याच रात्री त्या मुलाने आईसोबत एकांतात बोलायचे आहे असं कुटुंबियांना सांगून तिला एका बंद खोलीत घेऊन गेला आणि हा नराधम त्याच्या स्वतःच्या आईला म्हणाला की तू इथून मागे जे कृत्य केले त्याचीच शिक्षा मी तुला देत आहे, असं म्हणत स्वतःच्या आईवर अत्याचार केला आणि आई मुलाच्या नात्याला काळीमा फासली. स्वतःच्या मुलाने हे असे कृत्य केले म्हटल्यावर आईला प्रचंड धक्का बसला. आई तिच्या मुलीच्या रूममध्ये जाऊन झोपली. त्यानंतर त्याच रात्री तीन साडेतीन वाजेच्या सुमारास तो मुलगा पुन्हा बहिणीच्या रूममध्ये जेथे त्याची आई झोपलेली होती तेथे गेला आणि पुन्हा एकदा तू केलेल्या कृत्याची शिक्षाच तुला मी देत आहे असे म्हणत त्या महिलेवर पुन्हा एकदा अत्याचार केला. घाबरलेल्या महिलेने ही गोष्ट तिच्या मुलीला सांगितली तेव्हा तिची मुलगी म्हणाली की तू याबद्दल पोलिसात तक्रार दे. त्यावरून महिलेने हौज काजी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मुलाविरुद्ध तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी सर्व चौकशी रिपोर्ट्स वगैरे काढले असता मुलाने त्याच्या आईबरोबर हे असे कृत्य केल्याचे निष्पन्न झाले आणि पोलिसांनी कलम चौसष्ट बलात्कारनुसार गुन्हा दाखल करून मुलाला अरेस्ट केले. आता या नराधम मुलाला फाशीची शिक्षा व्हावी असे सर्वजण म्हणतील, परंतु कायदा परंतु कायदा या मुलाला काय शिक्षा देतो याकडे सर्वांचेच लक्ष असणार आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात जे घडतंय ते आपल्याला ॲक्सेप्ट करावेच लागणार आणि आणखी पण अशा भरपूर घटना आपल्याला ऐकायला भेटणार आहे. त्यासाठी आपण तयारी ठेवा, कारण आता हे कलियुग सुरू आहे. आपल्या कोणाकडून असे कुठलेही कोणतेही पाप घडू नये याची मात्र आपण शपथ घेतली पाहिजे. अशा सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.